कोकणात राणे विरुद्ध ठाकरे सामना नाही असं चव्हाण म्हणतायत. ठाकरेंच्या सेनेनं आता सेनेचा दावा सध्या भाजपनं फेटाळलाय. कोकणात निवडणुकीला राणे विरुद्ध ठाकरे स्वरूप देण्याचा प्रयत्न होतोय. ठाकरेंच्या सेनेकडून राणे विरुद्ध ठाकरे निवडणूक करण्याचा प्रयत्न होतोय असं बोललं जात आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध ना narayanrane कुटुंबीय अशीच लढत होणार ती. आणि त्यामुळे narayanrane ही ब्याद अशी आहे ती कमळाला पण परवडणारी नाही आहे. शिवसैनिक तर म, पेटून उठलाच आहे शिवसेनेच्या पहिल्या गद्दाराला धडा शिकवायला. त्यामुळे ही लढत ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार vinayakraut विरुद्ध narayanrane आणि त्याचे कुटुंबीय. रिझल्ट ज्या वेळेला होईल त्यावेळेला vinayakraut यांचा विजय किमान अडीच लाखाच्या पुढे तर होणारच होणार.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, प्रत्येकाची निवडणूक लढण्याची वेगवेगळी स्ट्रॅटेजी असू शकते, परंतु आपणा सर्वांना माहीत आहे की प्रत्येक लोकसभेमध्ये निवडून येणारा खासदार हा संसदेमध्ये जात असतो. तो संसदेमध्ये कोणासाठी तरी कोणतरी पंतप्रधान होणार यासाठी मतदान तिथले असणारे नागरिक करत असतात. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आदरणीय राणेसाहेब यांना महायुतीने उमेदवारी दिली आहे. त्यामुळे त्यांची ते जिंकून तर येणारच आहेत.